नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वसामान्य रेशन कार्ड धारकांना तीन महिन्यांचा धान्य पुरवठा अपूर्ण मिळत असल्याची तक्रार मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन तातडीने कारवाईची मागणी करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदनात नमूद केलं आहे की गेल्या तीन महिन्यांपासून नियमित रेशन मिळाले नसून नागरिकांना दोनच महिन्यांचे धान्य देऊन तिसऱ्या महिन्याचे धान्य नाकारले जात आहे. अनेक ठिकाणी दुकानदारांकडून रेशन कार्ड धारकांचे अनेक वेळा अंगठे घेतले जात असून दुकानं वेळेवर सुरू राहत नाही आणि दुकानदार उपस्थित नसतात, असे निवेदनात म्हटले आहे. याबाबत जिल्हा प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावे आणि मनमानी करणाऱ्या दुकानदारांवर दहा दिवसांच्या आत योग्य ती कारवाई करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र जन आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. यावेळी योगेश साठे, हनीफ शेख, योगेश गुंजाळ, जे डी शिरसाट, प्रवीण ओरे, सुधीर ठोंबे, रवी किसन जाधव, प्रसाद भिवसने, राजू भिंगारदिवे, गणेश राऊत, अमर निर्भवानी आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पुरवठा अधिकारी यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अ, पत्र देण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही अ, नगर तालुक्यातील रांजणी गावाच्या अ, स्वस्त धान्य दुकानदाराबाबत तक्रार केली होती. ती अ, निवेदन दिल्यानंतर तक्रारींचा पाडा वाढतच चाललेला आहे. त्या अनुषंगाने आज पुन्हा एकदा जिल्हा पुरवठा पुरवठा अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की काही काही दुकानदार तीन तीन महिन्याचं रेशन पोच होऊन सुद्धा बी तिथं दोन दोन महिन्याचंच दिलेलं आहे आणि त्यांचे थंब असे घेतलेले आहेत की एकदा होत नाही म्हणून दो तीनदा तीनदा थंब घेतलेले आहेत आणि लाभार्थ्यांना त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. अशा अ, दुकानदारांवर कारवाई करावी. तसेच ज्या रेशन कार्ड धारक आहेत त्यांना दोन दोन चार चार वर्षापासून रेशन उपलब्ध नाहीत आणि त्यांचे कागदपत्र बी सामावून घेतले जात नाही आणि त्यांच्यावर अ, हे त्यांना धान्य देण्यापासून परावृत्त केलं जात आहे. अ- अशा अधिकाऱ्यांवर बी आम्ही कारवाईची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर काही जे दुकानदार आहेत की गहू भेटतायत, तांदूळ भेटत नाही असं सांगतायत, पण इथं समक्ष आम्ही जर चौकशी केली अधिकाऱ्यांमार्फत तर त्यांनी असं निदर्शनास आलं आमच्या की त्यांनी गहू तांदूळ स्वस्त धान्य दुकानदारांना दिलेले आहेत, पण दुकानदार फक्त गहूच वाटतोय की तांदूळ आलेले म्हणून सांगतोय. हे सर्वस्व अ, आज उघडपणे झालेलं आहे. अधिकाऱ्यांच्या म, जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये हे उघड झालेलं आहे. त्याच्यामुळं आता पुरवठा अधिकारी काय निर्णय घेत आहेत आणि त्यांच्यावर काय कारवाई करतायत हे आम्ही पाहणारच आहोत. पण आमची एक अ, प्रामाणिक इच्छा आहे, म- मागणी अशी आहे की यांनी लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करावी आणि सामान्य सर्वसामान्य जनतेचा अ, जे वंचित अ, ठेवण्यात आलेलं आहे त्यांना अ, ते धान्य मि- देण्यात यावं.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहिल्यानगर.